ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
विद्यार्थ्यांना पक्षी निरीक्षण, पक्ष्यांचे नाव, पक्ष्यांचे रंग, रूप, आवाज माहिती होण्याच्या उद्देशाने कल्याणमधील श्री गजानन विद्यालय या शाळेने विद्यार्थ्यांना कल्याण पश्चिमेतील गांधारी पुलाशेजारील वनराईत विद्यार्थ्यांना पक्षी निरीक्षणासाठी नेलं. तिथे विद्यार्थ्यांना खूप सुंदर असा अनुभव आला. खूप पक्षी पाहता व त्यांचा आवाज ऐकता आला. वेडाराघू, कोकिळ, कोकिळा, शिंपी, पाकोळी, बटवर, पानकावळा, लाल बुड्या, कोतवाल, घार, गुलाबी मैना, सनबर्ड, कावळा आदी पक्षी पाहता आले. त्यासाठी विद्यार्थ्यांना अत्याधुनिक दुर्बीण उपलब्ध करण्यात आली. या उपक्रमात विद्यार्थ्यांना मदत करण्याच्या उद्देशाने पर्यावरण दक्षता मंडळ कल्याणचे पक्षीमित्र व पक्षी अभ्यासक आदित्य कदम आणि समीक्षा चव्हाण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत होते. त्यांनी विद्यार्थ्यांना पक्ष्यांबद्दल खूप चांगली अशी माहिती दिली. प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने विद्यार्थ्यांसोबत शाळेतील माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका कांचन भालेराव आणि प्राथमिक विभागाचे शिक्षक अविनाश सुरसे उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.